नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वैष्णवी दिलीप गायकवाड आणि मी एक 2nd year MBBS student आहे. तर आजचा विषय आपला असा आहे की नीट परीक्षा, neet UG ही नेमकं असते तरी काय? National Eligibility Entrance Examination or Test for Under Graduates. आता इतक्या मोठ्या फुल फॉर्मचा अर्थ काय? तर नीट परीक्षा ही NTAद्वारा कंडक्ट केलेली असते. NTA म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही परीक्षा घेते भारतीय विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून भारतीय विद्यार्थी हे मेडिकल क्षेत्रामध्ये प्रवेश घेऊ शकतो. मेडिकल क्षेत्रामध्ये म्हणजे काय? मेडिकल क्षेत्र म्हणजे त्यामध्ये पण भरपूर कोर्स आले, जसं की MBBS, जी की मी होणार आहे, म्हणजे मी आहे, <laughs> BDS जे की दातांचे डॉक्टर असतात, Bachelor of Neuropathy and Yoga Science जे की पूर्ण नॅचरल प्रोडक्ट्सनी ट्रीटमेंट करतात आणि योगावर ह्यांचा जास्त फोकस असतो. योगाने कसं डिसिजेसला ट्रीट करतो ह्याच्यावर त्यांचा जास्त भर असतो. BAMS हे पूर्ण आयुर्वेदिक असतं. BHMS जे की होमिओपॅथी मेडिसिन्स यूज करतात. तुम्ही पाहिले असाल ते पांढरे पांढरे छोटे साबुदाण्यासारखे गोळ्या असतात, त्याने हे डॉक्टर्स ट्रीट करतात पेशंट्सला. नर्सिंग जे की आपले वॉर्ड बॉय झालं, सिस्टर्स झालं, हे वेटरनरी जे की प्राण्यांचे डॉक्टर असतात. फिजिओथेरपी जे पूर्ण म्हणजे फिजिकली ट्रीट करतात पेशंट. तर हे झालं फिजिओथेरपीबद्दल. तर ही एवढी मोठी लिस्ट आहे मित्रांनो, पण याच्यामध्ये तुम्ही तेव्हाच प्रवेश करू शकता जेव्हा तुम्ही neet UG ही परीक्षा उत्तीर्ण होतात. तर neet एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. सपोज घ्या एक्झाम्पल, मला neet एक्झाम द्यायची आहे, तर माझ्याकडे पाहिजे काय? नंबर 1, मी 12वी पास असली पाहिजे. नंबर 2, 12वीमध्ये माझे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे 3 विषय असलेच पाहिजेत. नंबर 3, मी 50% मार्क्स किंवा त्याहून जास्त मार्क्स घेऊन 12वी उत्तीर्ण झाली पाहिजे. हे 3 गोष्टी, या 3 किंवा 4 गोष्टी माझ्याकडे पाहिजेतच मित्रांनो, तेव्हा जाऊन मी नीट ही परीक्षा देऊ शकते. तर नीट या एक्झाममध्ये नेमकं येतं काय, अभ्यास कशाचा करायचा असतो? तर मित्रांनो, नीट या परीक्षेमध्ये टोटल 3 विषय येतात. एक बायोलॉजी, दुसरं फिजिक्स आणि तिसरं केमिस्ट्री. या तिघांचं मार्क डिस्ट्रीब्युशन असं आहे की बायोलॉजी 360 मार्क, फिजिक्स 180 मार्क आणि केमिस्ट्री 180 मार्क. या सगळ्यांचं टोटल केलं तर आपलं टोटल येईल 720 मार्क्स. तर ही neet एक्झाम ही टोटल 720 मार्क्सची असते. पेपरमध्ये 200 क्वेश्चन येणार, त्यामधले तुम्हाला 180 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असते.
ही निगेटिव्ह मार्किंग कशी आहे मित्रांनो? आता आपण 12वी जस्ट पास करून आलेलो असतो, आपल्याला हे निगेटिव्ह मार्किंग असं हे मार्क सिस्टमबद्दल काही माहीत नसतं. तर मी तुम्हाला सांगते निगेटिव्ह मार्किंग कशी असते. तर समजा मित्रांनो, मी neet exam देते आहे, मी एखादा क्वेश्चन बरोबर सॉल्व केला तर त्या क्वेश्चनचे मला 4 मार्क दिले जातील. पण मी जर एखादा क्वेश्चन चुकीचा केला तर माझ्या टोटल मार्कमधून 1 मार्क त्या चुकीच्या क्वेश्चनचा कापला जाईल. आता एक एक्झाम्पल घ्या, मी neet एक्झामला बसली आहे, मी 180 क्वेश्चन्स सॉल्व करते आहे आणि त्या 180 क्वेश्चनमधून मी 180 क्वेश्चन्स चुकीचे सॉल्व केले तर मला टोटल 720मधून मला -180 मार्क्स भेटतील, असं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला आत्तापर्यंतची व्हिडिओ सगळी कळली असेल, समजली असेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही समजलं नसेल, काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही मला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आवर्जून सांगा. मी प्रयत्न करेल तुमच्या सगळ्यांच्या शंका सॉल्व्ह करायचं. आता शेवटचे 2-3 पॉईंटच राहिले आहेत, ते बघूया. आता मला कळलं आहे की neet परीक्षा काय असते, त्याच्यासाठी पात्रता काय लागते, पण मी अभ्यास कुठून करायचा? तर मी तुम्हाला तुमचं आयुष्य सोपं करते. <laughs> neet परीक्षा ही पूर्णपणे NCERTच्या पुस्तकातूनच त्याच्यातले क्वेश्चन्स येतात. तर मी तुम्हाला सजेस्ट करते की पूर्ण बायोलॉजीसाठी आणि केमिस्ट्रीसाठी पूर्ण तुम्ही NCERTचे क्वेश्चन्स करा किंवा NCERT वाचा पूर्ण. तुम्हाला बायोलॉजीसाठी तर पूर्ण NCERT तुम्हाला पाठ पाहिजे, अक्षरशः पूर्ण तुम्हाला झोपेतून उठून जरी कोणी विचारलं तरी ते आलं पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. नंतर ह्याचं टाईम ड्युरेशन मी तुम्हाला सांगितलंच आहे, 3 तासाची परीक्षा असते, ज्यामध्ये तुम्हाला टोटल 200 क्वेश्चनपैकी 180 क्वेश्चन सॉल्व करायचे असतात. नंतर ह्याचं पेपर पेन टाईप एक्झाम असते ही, ज्यामध्ये तुम्हाला एक आन्सर शीट दिलं जाईल आणि एक आन्सर शीट दिलं जाईल, एक क्वेश्चन पेपर दिला जाईल आणि तुम्हाला ते क्वेश्चन वाचून समजून नीट शांत डोक्याने त्या आन्सर शीटवर फिल करायचं असतं. एक सर्कल असतं, त्यामध्ये पूर्ण फिल करायचं असतं आपलं आन्सर. ABCD option असतात, त्यामधलं आपलं करेक्ट आन्सर तिथं भरायचं असतं. तर अशी ही आहे आपली neet exam. आशा करते की तुम्हाला सगळं समजलेलं असेल. काही माझ्याकडून राहिलं असेल तर मला प्लीज सांगा, तुमचे डाऊट सांगा, मी सगळं क्लिअर करेल. Thank you. स्वस्थ राहा, मस्त राहा, हसत राहा, अभ्यास करत राहा. All the best.